हिंगोलीत महायुतीमध्ये भडका, भाजप जिल्हाध्यक्षांवर आमदार संतोष बांगर यांचे गंभीर आरोप. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत, तसा महायुतीतील वाद वाढत आहे. हिंगोलीमध्ये तर भाजप शिवसेना या दोन पक्षातील वादाचा भडकाच उडाला आहे. कळमनुरीचे शिवसेना आमदार संतोष बांगर आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष गजानन घुगे यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. हर घर तिरंगा अभियानासाठी झेंडे उपलब्ध करून देण्यासाठी गजानन घुगे यांनी अधिकाऱ्यांना फोन केल्याचा आरोप बांगर यांनी केला, तर त्याला प्रत्युत्तर देताना हिंगोली जिल्ह्यात बांगर यांच्या आशीर्वादानेच मटका व इतर अवैध धंदे सुरू असल्याचे घुगे यांनी म्हटले आहे. मंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत आमदार संतोष बांगर यांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष गजानन घुगे यांच्यावर गंभीर आरोप केले. कुठल्याही कारणासाठी ते अधिकाऱ्यांना फोन करून पैसे मागतात. अगदी ग्रामसेवकापासून ते स्वस्त धान्य दुकानदारांनाही पैसे मागितले जात असल्याचा आरोप बांगर यांनी केला आहे. मुख्यमंत्री आमचा आहे असा दम जिल्हाध्यक्ष देतात. अधिकाऱ्यांनी फोन उचलला नाही म्हणून त्यांना धारेवर धरतात. या संदर्भात आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार आहोत, असेही बांगर यांनी स्पष्ट केले. दरम्यान भाजपचे जिल्हाध्यक्ष गजानन घुगे यांनी मात्र आमदार बांगर यांचे आरोप फेटाळत कोण कशी संपत्ती कमावत आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. माझे काही गुटक्याचे मटक्याचे व्यवहार नाहीत. संपत्ती कोण गोळा करत आहे हे सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे, असा पलटवार घुगे यांनी केला आहे. राहिला प्रश्न हर घर तिरंगा मोहिमेचा, तर यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून 2000 तर हिंगोली नगर परिषदेकडून 1200 झेंडे पुरवण्यात आले आहेत, असे म्हणत घुगे यांनी प्रत्युत्तर दिले. त्यामुळे झेंड्यासाठी अधिकाऱ्यांना पैसे मागण्याचा प्रश्नच येत नाही. बांगर हे आपले पाप झाकण्यासाठी खोटे आरोप करत असल्याचे घुगे यांनी यावेळी स्पष्ट केले. एकूणच आमदार संतोष बांगर यांच्या या गंभीर आरोपानंतर भाजपच्या गोटात संतापाचे वातावरण आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढणार असे राज्य पातळीवर नेते सांगत आहेत, तर स्थानिक पातळीवर मात्र महायुतीतील पक्षांमध्येच मतभेद असल्याचे दिसून आले आहे. आमदार संतोष बांगर हे आपल्या आक्रमक स्वभावासाठी ओळखले जातात. गरिबांना मदत करण्यात ते अग्रेसर राहिल्याने त्यांना मानणारा मोठा वर्ग हिंगोली जिल्ह्यात आहे. परंतु कायम वादग्रस्त विधाने करून बांगर वाद ओढावून घेतात. भाजपचे जिल्हाध्यक्ष गजानन घुगे हे देखील माजी आमदार आहेत. जिल्ह्यातील या दोन प्रमुख नेत्यांमधील वादावर वरिष्ठ काय ॲक्शन घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या वेगवेगळ्या अपडेट पाहण्यासाठी Rajmudra News Liveला सबस्क्राईब करा.